नमस्कार, आज आपण वसंत पंचमी बद्दल माहिती घेऊयात. येत्या दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी येत आहे. वसंत पंचमी हा वसंत ऋतूचे स्वागत करणारा एक महत्त्वाचा सण आहे. हा दिवस विद्या आणि ज्ञानाची देवी सरस्वतीची उपासना करण्यासाठी ओळखला जातो. या दिवशी विद्यार्थ्यांनी देवी सरस्वतीची पूजा करावी. एका पिवळ्या कागदावर ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वत्यै नमः असे लिहून देवघरात ठेवावे व रोज त्याचे वाचन एकवीस वेळा करावे. अशाने त्यांच्या त्यांचे अभ्यासात लक्ष लागेल आणि त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. त्यामुळे या दिवशी सरस्वतीच्या पूजेला फार महत्त्व आहे. या दिवशी पिवळ्या रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. हा रंग समृद्धी, आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी पिवळे कपडे परिधान करतात आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य तयार करतात. देवी सरस्वतीची मूर्ती किंवा प्रतिमा फुलांनी सजवली जाते. विद्यार्थ्यांद्वारे पुस्तकाची पूजा केली जाते, कारण हा दिवस शिक्षणासाठी शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही सरस्वती देवीचे स्तोत्र किंवा अ, स्तोत्र म्हणू शकता. अ, आणि पिवळा भात, केशरयुक्त मिठाई आणि हलवा असे पदार्थ तयार करून देवाला नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. विशेषतः विद्यार्थ्यांनी हे स्तोत्र म्हणले पाहिजे, त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल, त्यांचा अभ्यासात लक्ष लागेल आणि त्यांना देवी सरस्वतीची कृपा लाभेल. धन्यवाद.